माझ्या नाही बाजूच मी स्वतः खरं म्हणजे पूर्णपणे इथंच गुंतलेलं असल्यामुळं बाजूच्या मतदारसंघात अजून गेलो नाही परंतु निवडणुकीचा माझा सव्वीस एप्रिलचा टप्पा संपल्यानंतर मी सर्व बाजूच्या मतदारसंघांमध्ये प्रचारला जाणार ते खरं म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब ठरवतील त्या संदर्भात मी बोलू माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि कायद्याच्या चौकटीमध्ये ज्या पद्धतीनं एखादी अधिसूचना निघते आणि तिला कायद्याचं निश्चित उमेदवारी मिळावं प्रत्येक पक्षाला वाटत असतं परंतु एक निकोबाशी स्पर्धा होती कुठल्याही प्रकारचं शत्रुत्व कटुता आमच्यामध्ये नाहीये सर्वांचं माझं फोनवर बोलणं झालेलं आहे आणि आजपासूनच सर्व मंडळी कामाला लागलेली आहे जे आहेत लोकसभा प्रभारी त्यांनी नाराजी केली आहे पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही त्यांच्याकडे काना डोळा केला मात्र आता लक्ष द्यावं असं रामराव रामरावसाहेबांनी नाही माझे ना? माझे ते अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ते माझ्या बरोबर आहेत याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नाही आणि कानाडोळा करण्याचा प्रश्नच नाही ते माझे ज्येष्ठ भाऊ आहेत त्यांचे आशीर्वाद आणि सदिच्छा आजपासून नाही ते गेल्या तीस वर्षापासून माझ्या बरोबर आहेत मित्र पैशांचं जे नाराजी आहेत हे आव्हान असणार आहे तुमच्याकडे मला असं मला असं वाटत नाही कारण ही निवडणूक जी आहे हेमंत पाटील खासदार झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक नाहीये या देशाचे पंतप्रधान कोण असावेत यासाठी ही निवडणूक आहेत या देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदी साहेब असतील आणि निश्चित त्यांच्यासाठी एकमत हे मधून जाणार कसा आहे प्रचार कसा असणार आहे आणि उमेदवारी कधी दाखल केली जाणार आहे आजच पक्षाच्या प्रमुख सर्व पदाधिकारी सर्व सन्माननीय आमदार यांची आम्ही एक बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये ठरणार आहे आणि निश्चित दोन किंवा तीन तारखेला उमेदवारी अर्ज मोठ्या ताकदीनुसार शक्ती प्रदर्शन करून आम्ही दाखल करणार आजच्या निवडणुका शिवसेना आता या वर्षीची निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे ही जी निवडणूक आहे आमची जी शिवसेना आहे जो हिंदुत्वाचा मुख्य अजेंडा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत एक दिशा असलेला अजेंडा असलेला असा हा पक्ष आहे आणि आपण बघताय की मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपाने एक नेता या देशाला मिळालेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवल्या जाते समोर कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नाही या देशाचं पंतप्रधान कोण होणार याचा उमेदवार त्यांच्याकडे नाहीये तेव्हा हे सतरा पक्षाचं कडबोळ असलेलं असं समोरचं ती महाआघाडी आहे मला असं वाटत नाही की फार ताकतीने हे लोक लढू शकतील त्यांचं आव्हान मोठ्या ताकदीनं आम्ही सर्वजण परतोन पाटलांना तिकीट पण मराठा बांधवांना विनंती आहे की त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि निश्चितच आरक्षणाचा मुद्दा आ, ही युतीच सोडू शकते याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवला हो अधिकाऱ्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर काल काँग्रेसच्या पंचवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले तर तुम्हाला वाटते का याचा फटका त्यांना तुमच्या विरोधकांना बसू शकतो निश्चित एक कुठल्याही प्रकारचं निष्क्रिय अशा पद्धतीचं त्यांचं नेतृत्व राहिलेलं आहे आपल्याला माहित आहे की मागील विधानसभा निवडणुकीमध्ये आशिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले आमचे बाबुरावजी कदम पक्ष उभे राहिले आणि त्यांना चौथ्या स्थानावर जावं लागलेलं आहे पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम आमदार असताना त्यांनी हदगाव विधानसभा मतदारसंघात केलेलं नाही आम्ही काय काम केलं आम्ही हे सांगू शकू की सिंचनाचे प्रश्न असतील रस्त्यांचे प्रश्न असतील लिगो सारखी प्रयोगशाळा असेल देवस्थानांचे प्राधिकरण असतील हळद संशोधन केंद्र असेल हे सर्व काम आम्ही केलेलं आहे आणि या कामाच्या जोरावरती आम्ही मतदान मागणार आहोत त्यांच्याकडे सांगण्यासारखे काही नाही शेवटचा प्रश्न आहे उद्यापासून प्रचाराला सुरुवात होणार आहे फॉर्म भरल्यानंतर पण ठिकठिकाणी आता उमेदवारांना काळे झेंडे दाखवणं गाड्या अडवणं पंकजा मुंडेंना देखील याचा पटका बसलाय तर एक तुमचं भावनिक का आव्हान काय असेल